नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक सोळा एप्रिल 2025 दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरायत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार चारशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा कमीत कमी आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपली यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद